नमस्कार, धार पवार यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज तुम्हाला उज्जैन नगरीतील राजा विक्रमादित्य यांचा अश्वरूढ पुतळा, प्राचीन शनी मंदिर, वरदडी त्रिवेणी संगम, चांदवड तालुक्यातील वरदडी या गावात आहे. मालेगावकडून येताना राहुडबारी वरती आल्यावर उजव्या हाताला असलेले हे प्राचीन शनी मंदिर व तिथे असलेल्या विक्रमादित्य राजांचा अश्वरूढ पुतळा. आता आपण अश्वरूढ पुतळा, शनी मंदिर इकडे निघालो आहोत. पुढे आपल्याला एक कमान दिसत असेल. ही कमान या मंदिराकडे जाण्याच्या रस्त्यावर. आता अश विक्रमादित्य राजांचं इथं पुतळा उभारण्याचं एक खास कारण म्हणजे ज्यावेळेस महाराज उज्जैनच्या बाजारात घोडा खरेदी करण्यासाठी गेले, त्यावेळेस त्यांना एक अतिशय सुंदर असा एक घोडा दिसला. घोड्याच्या मालकाला राजांनी विचारले की हा घोडाची किंमत काय आहे? त्यावेळेस त्यांनी सांगितले की आधी तुम्ही घोड्यावर बसा, बघा व नंतर किंमत करूया. राजा विक्रमादित्य जसे घोड्यावर बसले तसे घोड्याने उडान घेतली आणि एक जंगलात येऊन थांबले. त्याच्यानंतर घोड्याचा मालक तिथं काही क्षणात आला आणि नंतर कळाले राजांना की हा कुणी साधारण मनुष्य नसून हा शनी महाराज आहे. आणि या कारणाने इथे या ठिकाणी शनी महाराजांचं आणि विक्रम राजा विक्रमादित्य यांचं पदस्पर्शांनी पावन झालेले असं एक क्षेत्र आहे, तीर्थक्षेत्र. आता मंदिर परिसर आहे. आता ज्येष्ठ आपण आता तिथं पोचलो आहोत. हे निवासस्थान आहे. हा सभामंडप दिसतोय समोर. इथं आता आपण गाडी पार्किंग करू. गाडी पार्किंग झाल्यानंतर आता हे प्राचीन शनी मंदिर. आता दर्शनसाठी मी आत गेलो आणि आत राहू, केतू आणि शनी असे तीन ग्रहांचं हे मंदिर आहे. मंदिरात दर्शन वगैरे घेतले. दर्शन घेऊन बाहेर आल्यावर मंदिराच्या अगदी समोरच आपल्याला शनी चौथरा, शनिशीळ दिसेल. आता मंदिराच्या बाहेर आल्यावर मंदिराच्या अगदी समोर शनिशीळ आहे. इथे परत दर्शन घेऊ.
इथे दर्शन घेतल्यानंतर मी पुढं समोरच परत आपले राजा विक्रमादित्य यांचा अश्वरूढ पुतळा आहे, आता तो मी तुम्हाला दाखवणार. हा अश्वरूढ पुतळा अतिसुंदर आहे. राजा विक्रमादित्य यांचा हा पुतळा कैलासवासी डॉक्टर वसंत राघव सांगळे यांच्या स्मरणार्थ विजय वसंत सांगळे व अनेक शनिभक्तांनी या ठिकाणी बसवलेला आहे. आता मी तुम्हाला इथला परिसर दाखवणार. अति सुंदर असा हा परिसर आहे. हे शनी मंदिर, हा शनी चौथरा आहे आणि पुढं मंदिराच्या अगदी समोरच अश्वरूढ वर घोड्यावर बसलेले सम्राट राजा विक्रमादित्य. मित्रांनो, आता इथून आपण आता पुढे जाणार आहोत. आता मी म्हटलं विक्रम राजांचं दर्शन घ्यावं आणि दर्शन घेऊन आता इथूनच डोंगराच्या खाली असलेल्या मन एक नवीन बांधलेल्या शनी मंदिराचं दर्शन घेण्यासाठी आपण जाणार आहोत. हा डोंगरावरील हा परिसर आहे. अति सुंदर एकदम छानसा परिसर आहे. मग दर्शन वगैरे घेऊन आता आम्ही निघालो आहोत. डोंगराच्या खाली असलेले शनी मंदिर, नवीनच खूप सुंदर असे शनी मंदिर असं बांधकाम तिथे झालेलं आहे. इथून पायी वाट, काही पायऱ्या आहेत. इथून आम्ही खाली जात आहोत. दोघं साईडला पावसाळ्याचे दिवस असल्याने दोघं साईडला घनदाट जंगल. माझ्याबरोबर असलेला वि विवेक शेलार हा देखील माझ्यासोबत परत खाली दर्शनासाठी आला. त्याच्यानंतर आम्ही हळूहळू खाली उतरलो. खूप खाली जावं लागतं. इथून खूप गवत वगैरे झाडं आहेत. पायऱ्या आहे होत्या. आम्ही एक मधून शॉर्टकट रस्ता काढला होता. ते शॉर्टकट रस्त्याने आम्ही खाली उतरलो, नाही तर खूप वेळ झाला असता आम्हाला. मागं पायऱ्या दिसत आहेत तुम्हाला. इथं लाईट वगैरेची व्यवस्था सर्व आहे. जंगलात आहे पण सर्व खूप छान आहे. निसर्गरम्य वातावरण आहे.
पूर्ण नवीन सिमेंट सिमेंट कॉन्क्रीटमध्ये बांधलेले या पायऱ्या आहेत. आता नवीनच बांधले आहेत. बॅरिकेड वगैरे दोघं साईडला आहेत. आता आपण थोड्या वेळात आता हे खाली उतरलो, पोचलोय आपण. हे दिसते तुम्हाला नवीन आता.